लग्न समारंभ सोहळा सुरू असताना चोरट्याने संधी साधून वधू पित्याचे 5 लाख रुपये रोख आणि सोने चोरून नेल्याची घटना घडली. चंदन किसनराव खारकर, राहणार विदर्भ हाऊसिंग सोसायटी, साई मंदिर जवळ, यवतमाळ यांच्या मुलीचे लग्न असल्याने खारकर यांनी हरिद्वार लॉन्स हे 4 व 5 जून या 2 दिवसांकरिता बुक केले होते. संपूर्ण कुटुंब 4 जून रोजी येथे वास्तव्याला गेले. मुलीच्या लग्नात खर्चासाठी म्हणून 3 लाख रुपये रोख, पत्नीचा 20 ग्रॅमचा सोन्याचा हार, 5 ग्रॅमचे कानातील टॉप्स असे 25 ग्रॅम वजनाचे दागिने व रोख एका बॅगमध्ये ठेवले. ही बॅग खोलीत ठेवली. लग्न आटोपल्यानंतर मुलीला मिळालेले खाऊचे 2 लाख रुपये सुद्धा त्याच बॅगमध्ये ठेवले. रात्री उशिरापर्यंत सोहळा सुरू होता. या संधीचा फायदा घेऊन अज्ञातांनी खिडकीतून तारांचा आकडा टाकून बॅग जवळ ओढत त्यातील 5 लाख रोख व 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा ऐवज लंपास केला. हा प्रकार पहाटे 2 वाजता खोलीत झोपण्यासाठी आले असता त्यांच्या लक्षात आला. या प्रकरणी चंदन खारकर यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात 6 जून रोजी तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात कलम 305 भारतीय न्याय संहितेनुसार चोरीचा गुन्हा दाखल केला. या घटनेने एकच खळबळ उडाली.